तर पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे. तर या दिवशी ज्या दिवशी आपल्या घरी श्राद्ध असते त्या अष्टमीला, त्या तिथीला आपल्या घरी श्राद्ध घालायचं असते. नाही तर मग जर आपल्याला माहीत नसेल की श्राद्ध कोणत्या दिवशी असते, कोणत्या तिथीवर असते, तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला श्राद्ध घालायचं असते. तर पितरांचे जेवण जे बनवत असतो आपण ते स्वच्छ बनवायला पाहिजे. त्यामध्ये गाजर, वांगी, शेवगा, नंतर कांदा लसूण विरहित आपल्याला जेवण बन-, बनवायला पाहिजे आणि मसालेदार पदार्थ आपण बनवायचे नसतात. जर श्राद्धाच्या पितरांना जर हे आपण पदार्थ बनवले तर ते जेवत नाहीत, ते अन्नप्राशन करत नाही. त्यानंतर खारट पदार्थ, त्यानंतर आंबट, खारट आणि आंबट पदार्थसुद्धा आपल्याला पात्रावरती वाढायचे नसतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही, तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, चॅनलवर व्हिडिओ आहे, नक्कीच तो तुम्ही जाऊन पाहू शकता आणि सर्व पितृ अमावस्येच्या श्राद्धाच्या दिवशी काय करावं हे जाणून घेऊ शकता.